पण तुम्ही वाद पेटताय, जातीमुळे जातीपातीचा वाद पेटताय आणि तुमची स्वतःची रोटिया भाजून तुम्ही निघताय आणि पाच वर्षपासून तुम्ही भ्रष्टाचार करताय. पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीच्या आता तुम्ही बघितलेला आहे. आज पार्थ पवार खूप लहान आहे, पण अठराशे कोटीची जमीन पाचशे रुपयाचे स्टॅम्प ड्युटी भरून कुठून खरेदी केली, कुठून आणले हे वयामध्ये अठराशे कोटी? हे सगळी गोष्टीला तोंड देण्यासाठी आणि आज कार्यकर्त्यांकडे चप्पलसुद्धा नाही आहे, कपडेसुद्धा चांगले नाही आहे, कार्यकर्त्याची अशी अवस्था आहे. प्रोटेस्ट झाली पाहिजे, क्योंकि खूप वेळ असं झालेला आहे की मारण्याची धमकी आणि संधी आणि ये ना ते. तो जसे की धनंजय मुंडेंनी पण सांगितलेलं आहे मी नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे आणि जरांगे भाऊंनी पण सांगितलेलं आहे की मी पण नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे आणि मी पण नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे. माझ्या पण करा की न माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत काय काय कट कारस्थान रचले आहे याच्या पण सखोल चौकशी व्हायला पाहिजे, क्योंकि मी पण एक म महाराष्ट्राची सून आहे. किती जरी केला तो माझ्यावरती किती खालची पातळीवर जाऊन अन्याय अत्याचार केलेले आहे या गोष्टीच्या पण नार्को टेस्ट व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षराज ताठे. आज आपल्यासोबत अ, मुंडे मॅडम आहेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या आलेल्या आहेत. काय सांगाल आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर?
स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका सगळी आपण लढवणार आहे. याच्यासाठी आवाहन करण्यासाठी आज कार्यकर्ता तीन तीन पिढीपासून कार्यकर्ता आहे आणि नेता लोकांची सतरंजिया आणि झेंडे उचलत आहे, पण एक नेताच्या घरामध्ये तीन तीन पे पिढ्या गेली. आमदाराचा मुलगा आमदार, खासदाराचा मुलगा खासदार आणि जिल्हा परिषद सदस्य त्यांचे घरचे लोक, जिल्हा प पंचायत समिती सदस्य त्यांचे घरचे लोक, नगरसेवक त्यांचे घरचे लोक, सगळी सत्ता जी आहे ते कुठे ना कुठे घरामध्ये ठेवलेली आहे आणि जातीपातीमुळे कुठे ना कुठे लोकांचे जे विकासाचे मुद्दे आहे ते रखडलेले आहे, ते थांबलेले आहे. नाली, रस्ते, बिजली, पाणी कोणताही विकास झालेला नाही आहे. आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम समुदायाचे लोक जास्त आहे, पण त्यांना पण कुठे ना कुठेतरी हे लोक ज्यावेळे निवडणूक येते त्यावेळे जातीपाती करताय, हिंदू मुस्लिम वाद पेटताय. जसे अभी सं संग्राम जगतापने, गोपीचंद पडळकरने ते भाष्य केला. अरे कोण जे व्यक्ती आपल्या सोबत असताय, आज मुस्लिम लोक, मुस्लिम समाज आपले सोबत आहे, आपले देशमध्ये रह रहता है. हम ईद मनाते, हिंदू लोग ईद मनाते, मुस्लिम लोग दिवाली मनाते हमारे साथ. आणि असे न भारताचे देशमध्ये जे सांप्रदायिक देश आहे तरी पण तुम्ही वाद पेटताय, जातीमुळे जातीपातीचा वाद पेटताय आणि तुमची स्वतःची रोटिया भाजून तुम्ही निघताय आणि पाच वर्षपासून तुम्ही भ्रष्टाचार करताय. पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीच्या आता तुम्ही बघितलेला आहे. आज पार्थ पवार खूप लहान आहे, पण अठराशे कोटीची जमीन पाचशे रुपयाचे स्टॅम्प ड्युटी भरून कुठून खरेदी केली, कुठून आणले हे वयामध्ये अठराशे कोटी? हे सगळी गोष्टीला तोंड देण्यासाठी आणि आज कार्यकर्त्यांकडे चप्पलसुद्धा नाही आहे, कपडेसुद्धा चांगले नाही आहे, कार्यकर्त्याची अशी अवस्था आहे. आणि त्यांचे ज ज जरी जर जदा तोंड दिला, आपल्या हक्कासाठी लढले, तो कार्यकर्त्यांना त्यांच्या आईवडिलांना जेलमध्ये टाकण्याचे काम हे राजकीय लोक करताय.
जसे मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला. हे सगळी गोष्टीला या अन्यायविरोधात तोंड देण्यासाठी मी हे काम करत आहे. स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे, त्याच्या माध्यमातून मी आवाहन करते की जे नवीन लोक स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून लढा, जिंकण्याची नाही पण जरी हारले तरी चालेल, पण हे राजकारणी लोकांना कळलं पाहिजे की आपली जी जनता आहे ते जागरूक आहे, जिवंत आहे, मेली नाही आहे.
बरोबर.
त्यांची दारू पिऊन, त्यांचे मटण खाऊन, त्यांचे पैसे घेऊन जनताची आत्मा जी आहे ते मेलेली नाही आहे, जिवंत आहे. आम्ही लढू शकतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आम्ही त्यांचे मातीली मातीचे आहोत, आम्ही बाबासाहेब आंबेडकरची मातीचे आहोत. ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्त हे भूमीमध्ये पडलेलं आहे ते छत्रपती संभाजी महाराजांचे भूमीचे आम्ही आहोत.
बरोबर.
ते हे राजकारणी लोकांना कळलं पाहिजे. त्यांचे प्राण गेले, त्यांच्या जखमांवरती नमक छिडकला, तरी पण त्यांनी हार मारली मानली मार मानली नाही. तसंच मी आहे.
निश्चितच तुम्ही सर्व विरोध करता आहात, एकट्या लढतात. महिलांचा पक्ष आतापर्यंत कोणता नाही आहे. माझ्या मते तुमचाच एक अ, असेल तर तुम्ही महिलांना किती संधी द्याल आणि आता तुम्ही मुस्लिमांचं उदाहरण दिलं तर किती मुसलमानांना तुम्ही संधी देणार आहात?
खूप मुसलमान लोकांना आपण संधी देत आहे आणि त्यांना पुढे पण मी करत आहे की तुम्ही पण तुमच्या हक्कासाठी लढा. आज तुम्हाला अल्पसंख्याक म्हणून हे लोक सगळे मतलब खच्चीकरण करताय, सगळी गोष्ट करताय, पण कुठे ना कुठे तुम्ही जरी सत्तामध्ये आले तर तुमच्या पण एक आमदार जरी झाला ती किंवा खासदार झाला किंवा नगरसेवक झाला तो तुम्ही पण लोकांना तोंड देऊ शकता ना, तुम्ही आपल्या हक्कासाठी लढू शकता.
बरोबर.
हे सगळी गोष्टीसाठी आम्ही मसुल मुसलमान लोकांना, ख्रिश्चन लोकांना, ओ बी सी, मराठा, वंजारी, जितके समाज आहे, जितकी जाती आहे, सगळ्यांना आम्ही मिळून आम्ही ते हे देत आहे, संधी देत आहे.
संधी.
ते संधीचा सोना हे लोकांना करायला पाहिजे.
आता अन्यायग्रस्त लोकांसाठी तुम्ही धावून येत आहात, मदत करता आहात, तर किती लोकांसाठी तुम्ही आतापर्यंत म्हणजे पुढाकार घेतलाय? अनेक तुम्ही चॅनलवरनं सध्या डिबेट करता आहात, तर काय काय म्हणजे तुमची जे अन्याय लोक आहेत त्यांना संधी द्याल म्हणजे कसं?
खूप लोकांवरती अन्याय होण्याशी मी वाचवून गेलेला आहे. मी आपल्या तोंडातून जरी सांगणे बैठ बैठ गई, बोलने के लिए बैठ गई कि मैंने कितने लोगों के लिए मदद की है, कितने लोगों के काम किए हैं, तो ये रात बीत जाएगी, दिन बीत जाएगी, एक महीना बीत जाएगा, पर मेरे काम ख़त्म नहीं होंगे.
बरोबर.
इसके लिए आपको मेरा इंस्टाग्राम विजिट करना पड़ेगा.
नहीं सही. सर, लास्ट क्वेश्चन, आज सुबह से आपका नार्को टेस्ट का ऊपर और, और म्हणजे चल रहा है, तो काय आहे, नार्को टेस्ट झाले पाहिजे की नाही? जरांगे पाटलांचाही क्वेश्चन मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हां, नार्को टेस्ट झाली पाहिजे, क्योंकि खूप वेळ असा झालेला आहे की मारण्याची धमकी आणि संधी आणि ये ना ते. तो जसे की धनंजय मुंडेंनी पण सांगितलेलं आहे मी नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे आणि जरांगे भाऊंनी पण सांगितलेलं आहे की मी पण नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे आणि मी पण नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे, माझ्या पण करा.
की न माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत काय काय कट कारस्थान रचले आहे याच्या पण सखोल चौकशी व्हायला पाहिजे, क्योंकि मी पण एक म- महाराष्ट्राची सून आहे.
बरोबर.
किती जरी केला तो माझ्यावरती किती खालची पातळीवर जाऊन अन्याय अत्याचार केलेले आहे या गोष्टीच्या पण नार्को टेस्ट व्हायला पाहिजे.
आता सध्या तुम्ही पक्ष स्थापन करत आहात. मागच्या वेळेस तुम्ही निवडणुकीच्या वेळेस तिसऱ्या आघाडीसोबत जाण्याचा प्रयत्न केला होता, बच्चू कडू असतील यांच्यासोबत, तर यावेळेस तुम्ही तिसऱ्या आघाडीसोबत जाणार की कसं, म्हणजे कोणासोबत आघाडी करणार?
हम्म. आता मी आता आमची बोलणं सुरू आहे. आता मी ठरलेलं नाही आहे कोणासोबत जायचं आहे, कोणासोबत नाही जायचं आहे. पण आमच्या जरी आम आमची जे शर्त आहे, आम आम्हाला जिथे जिथे तिकीट पाहिजे, एक मोठे पक्षाकडून आमची बोलणी सुरू आहे, दोन मोठे पक्षाकडून तो जरी आमची बोलणी सुरू आहे, जरी आम्हा आम माझ्या अनुषंगाने जिथे जिथे माझे हक्काचे लोक आहे, जे फुटणार नाही, तुटणार नाही, जरी कोण उचलून गेला तरी वापस आणणार तोंड दाखवून, तो असे लोक जरी आम्हाला सुटले, ते सीटे आम्हाला सुटले तो आम्ही युती करणार, नाही तो नाही करणार, आम्ही स्वतंत्र लढणार.
किती ठिकाणी लढणार आहे?
आता बघा, आपण आता लगे अचानक ये त्या लोकांनी जनवरी जनवरी येत होता मीडियावरती, आम्ही थंड गप्प बसले होते.
बरोबर.
पण अचानक झोपेतून उठले की आम्हाला कळलं की अरे आज चार वाजता तो ते पत्रकार परिषद लागली, तो अचानक ही हे निवडणूक आलेली आहे.
हं.
तो आमची जास्त तयारी नाही आहे, तरी पण मी आज सगळीकडे पत्रकारच्या माध्यमातून सगळीकडे आवाहन करत आहे की कार्यकर्ता आता नेता हुआ, झंडे सतरंजिया उचलना बंद करा. तुम्ही आवाहन करत आहे, याच्यामध्ये बघू किती लोक येत आहे आपल्यासमोर.
मॅडम, अ, शेवटचा क्वेश्चन, तिकीट मागण्यासाठी लोक पार्टीला पैसे देतात, तसं तुम्ही पार्टी म्हणजे जर तिकीट आता जे तुम्ही म्हणताय की अन्याय, अ, अत्याचार असेल किंवा सामान्य लोकांनी उभं राहण्यासाठी तुम्ही प्रेरणा देतायत, मग त्यांना त्यांच्याकडनं पैसे घेणार की कसं पार्टीकडनं? कारण बरेच जण तुम्ही म्हणताय.
नाही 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 लोकांकडे काहीही पैसे घेणार नाही, क्योंकि जे खरे लोक असतात ना त्यांच्याकडे पैसे नसते. जसे मी आहे, माझ्याकडे देण्यासाठी पैसे नाही आहे, घेण्यासाठी पण मला म मी घेणार नाही, क्योंकि मला चांगले क्रांतिकारी लोक माझ्यासारखे पाहिजे की जे आणि आपण ने रामजी, सीताजी, छत्रपती शिवाजी महाराज का जमाना, बाबासाहेब आंबेडकर का जमाना, सत्याची बाजू जे असते ना ते खूप कमी लोक असते, पण विजय जे असते ना सत्याची असते.
बरोबर.
त्याच्यासाठी ते आपले जे पूर्वज होते, आपले देवी देवता होते, त्यांच्या उदाहरण घेऊन मी चलत आहे, पुढे जात आहे. माझ्याकडे पण काय नाही होता, पण आज भगवान की देवाची कृपाने आज एक रुपया न घेता माझे कार्यकर्ता लोकांनी काम केला, पक्षाला वाढवला, वाढवत आहे, वाढवत आहे. आणि दोन हजार उनतीसमध्ये आपला शंभर टक्के स्वराज्य शक्ती सेनाच्या मंत्री मंत्रालयामध्ये होणार आहे म्हणजे होणार आहे.
जाता जाता जनतेला काय आवाहन कराल?
जनताला मी हेच आवाहन करणार, पैसे घेऊन मतदान करू नका. दोन रुपयासाठी मी एक कहाणीतून सांगते, आजकल चोर चोरी करते हैं. हम चोरों से बचने के लिए, चोरी से बचने के लिए अ, कुत्ते पालते हैं कि चोर आए और कुत्ता भौंके, जिससे कि हमारे घर में चोरी होने से बच जाए, हम जग जाएं. पर आजकल कुत्ते जो चोर हैं वो स्मार्ट हो चुके हैं, चालाक हो चुके हैं. कुत्ते मांस के लोथड़े लाते हैं, मांस के लोथड़े एक तरफ पटकते हैं, कुत्ते मांस के तो लोथड़े खाने में बिझी हो जाते हैं, व्यस्त हो जाते हैं और चोर अपनी चोरी करके निकल जाता है. तसंच हाल जे आहे आपल्या राजकारणचं आहे. आज ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळे हे राजकारणी लोक शराब पाजताय, मटण खाऊ घालताय, दोन दोन हजार रुपये देताय, कार्यकर्ते लोकांना रोज पार्टी. इलेक्शन नाही आहे, अरे ते एक त्योहार आहे. तसंच त्याच्यासाठी मी एकच बोलते, दोन हजार, तीन हजार, एक रुपये की पार्टीसाठी एक व्यक्ती पर किती खर्च करते, बीस हजार, तीस हजार, पचास हजार. आणि इतके छोटे से पैसे के लिए आप आपके जिताए हुए लोगों पचहत्तर पचहत्तर हजार कोटी, अठारह सौ कोटी का घोटाला कर रहे हैं, दो दो हजार कोटी का घोटाला कर रहे हैं, पाच हजार कोटी का घोटाला कर रहे हैं. आपको हात जोडून माझी कळकळीची विनंती, पैसे घेऊन मतदान करू नका. पैसे घ्या, तुमचेच आहे, पण मतदान आपल्या स्वराज्य शक्ती सेनाचे एक खंबीर, एक क्रांतिकारी विचारधाराचे व्यक्तीला करा, ज्यांनी करता काहीतरी बदलावची लहरमध्ये आपला एक व्यक्ती तरी झाला पाहिजे नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, पंचायत.